आजची आपली रेसिपी आहे palak paneer. आपण ढाबा रेस्टॉरंटसारखं palak paneer घरी बनवणार आहोत आणि एकदम चवीला अप्रतिम लागतं. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि या पालक पनीरचा कलरही बघा कसा हिरवागार टिकून राहील. यासाठी काही टिप्स आहे ज्या फॉलो करून तुम्ही जर palak paneer बनवलात ना तर तुमचंही palak paneer एकदम अप्रतिम चवीला होणार आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. आणि क कमी साहित्यात तयार होतं, झटपट तयार होणार हे palak paneer बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पालक पाणी गरम करत ठेवलं होतं आणि एक जुडी पालक मी ते मोठ्या दांड्यासहितच घेतलेला आहे. दांड्यांचा टेस्ट खूप छान असतो. तर इथे आपण ह्या पालकला गरम पाणी उकळल्यानंतरच घालायचं आहे आणि जास्त नाही, दोन तीन मिनटंच आपल्याला हे पालक उकळायचं असतं. जास्त उकळलं तर पालक पनीरचा कलर कमी फिका होतो. त्यामुळे पालकचा हिरवागार कलर राहण्यासाठी जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं गरम पाण्यामध्ये चांगलं उकळून घ्यायचं आहे, जास्त नाही. तर आता यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये आपण पालक घातल्यामुळे पाण्याचं टेम्परेचर कमी झालं आहे, तर बस त्याला हाय फ्लेमवरती एक उकळी आणू द्यायची आणि मग मीडियमवरती फ्लेम करून आपण दोन मिनटं हे पालक दोन तीन मिनटं उकळून घेणार आहोत. तर पालक बघा आता मस्त आपलं सॉफ्ट झालेलं आहे. दांड्यासहित घेतल्यामुळे काय होतं, जे दांड्यांचे फ्लेवर असो टेस्ट असते ती पालक पनीरमध्ये छान येते, त्यामुळे मी दांड्यासहित घेतलं. जर तुम्हाला ही दांडे आवडत नसतील तर मग ते तुम्ही काढून घेऊ शकता. दोन तीन वेळा असं आलटून पलटून आपण हे पालक असं व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पालक काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही आहे, लक्षात ठेवा. बघा पालकचा कलर तसाच हिरवागार आहे आणि लगेचच आपल्याला याला बर्फाच्या पाण्यामध्ये घालायचं आहे. बर्फाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे काय होतं, पालकचा कलर तसाच टिकून राहतो हिरवागार, म्हणून लगेचच आपल्याला हे पा बर्फाच्या पाण्यात घालायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बर्फाच्या पाण्यातही आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, एखाद मिनिट ठेवायचं आणि लगेचच आपण हे पालक काढून घ्यायचं आणि मिक्सर जारमध्ये घालायचं आहे. तर बघा लगेचच आपण ह्याला काढून घेतलेलं एक मिनिटानंतर आणि मिक्सर जारमध्ये घालायचं आहे. आणि एक दोन क्यूब ह्याच्यामध्ये बर्फाच्या घालायच्या, म्हणजे काय होतं, बर हिरवागार कलर तसाच टिकून राहतो, कारण मिक्सर जार गरम झाल्यामुळे पालकचा कलर कमी होऊ शकतो, म्हणून बर्फाचे दोन तीन तुकडे टाकून याला पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. पाणी घालायचं नाही आहे, लक्षात ठेवा. जे पाणी आपण उकळून ठेवलं होतं त्याचा आपण लागेल तसा नंतर वापर करू. आता कढईमध्ये मी दोन तीन चमचे तेल गरम करत ठेवले, त्यानंतर अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं थोडंसं तडकलं का यामध्ये आपण तिखटपणासाठी घालतोय हिरव्या मिरच्या. तर इथे दोन हिरव्या मिरच्या मी एकदम बारीक कापून घेतलेल्या आहेत.
आणि सोबतच लसूण घालायचे दहा आठ दहा पाकळ्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं आणि लसूण थोडं लसूण थोडं जास्त घातल्यामुळे पालक पनीरला खूप छान टेस्ट येते. तर या छोट्या छोट्या ज्या टिप्स तुम्ही फॉलो केलात ना तर अगदी ढाबा रेस्टॉरंटसारखं तुमचं palak paneer तयार होईल. तर याला ह्याला थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे आणि तोही आपण थोडंसं परतून घ्यायचं आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हा परतून घेणार आहोत आणि गॅस एकदम लो टू मीडियमवरतीच ठेवायचा आणि थोडासा वेळ लागतो परतण्यासाठी, तर थोडंसं जेवढा पेशन्स ठेवाल तेवढे ते पालक पनीरची टेस्ट छान येईल. तर आता थोडं थोडं असं मिक्स करत राहायचं आपल्याला सार सारखं अलटून पलटून. आणि आता थोडंसं बघा ट्रान्सपरंट झालेलं आहे, आपला गुलाबीसर कांदा झालेला आहे. त्यावेळेस यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. ते एक टोमॅटो मीडियम साईजचा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि सोबतच टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये घालायचं आहे मीठ. तर चवीनुसार मी घातलेलं आहे मीठ. नंतर आपण जर कमी जास्त वाटलं तर थोडं घालू शकतो, पण आधी जास्त घालू नका, थोडं कमीच घाला. आणि टोमॅटोमध्ये मीठ घातल्यामुळे लवकर सॉफ्ट होतो म्हणून मीठ नक्की घाला. आता टोमॅटोही आपला सॉफ्ट झालेला आहे, ते यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरं पावडर आणि सोबतच अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे आणि एक पाव चमचा किंवा दोन तीन पिंच एवढी हळद घालायची, हळद जास्त नाही घालायची. आणि एक अर्धा चमचा मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे, कारण यामध्ये आपण हिरवी मिरचीही घातलेली आहे. आता जर तुम्हाला थोडं जास्त तिखट आवडत असेल तर मग तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता किंवा मग लाल मिरची पावडर थोडी जास्त घातली तरी चालेल. पण लाल मिरची पावडर जास्त घातल्यामुळे काय होतं, मग पालक पनीरचा कलर हिरवा राहणार नाही, म्हणून फक्त थोडंसंच घातलेलं आहे. तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आता थोडाच वेळ आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये लगेचच आपण जी पालकची पेस्ट करून ठेवली होती ती घालायची आहे. बघा पालक मिक्सरमधून आपण वाटून घेतला तरी कलर किती छान आहे, हिरवागार तसंच आहे. तर या मिक्सर जारमध्येही थोडंसं पाणी घालूया आपण आणि अगदी जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसं पाणी घालायचं. आणि आता हे आपण या ग्रेव्हीमध्ये ओतूया आणि मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस एकदम लोवरतीच ठेवायची आपल्याला आणि मस्त याला छान असं उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा लाल मिरची पावडर कमी घातल्यामुळे कलर मस्त हिरवागार तसंच राहिलेला आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता याला दोन तीन मिनटं मस्त क झाकून आपण शिजवून घेतलेली आहे ग्रेव्ही. मध्ये मध्ये बघा मस्त असं उकळी यायला पाहिजे, एकदम लो फ्लेमवरती आपण याला छान असं उकळून घेतलेलं आहे. तर आपण आता हे झाकण बाजूला करून थोडंसं परत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी थोडं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत पनीर. तर पनीर तुम्ही थोडंसं फ्राय करूनही घालू शकता किंवा डायरेक्टही असं पीसेस कट करून घालू शकता. तर पीसेस करून कट करून घातल्यामुळे काय होतं, पनीर सॉफ्ट राहतं. जर तुम्ही थोडं फ्राय करून घेतल्यामुळे थोडंसं चिवी म्हणू शकतं, म्हणून मी थोडं डायरेक्टच घातलेलं आहे. यामुळे पालक पनीरचा कलर बघा, प-, पनीरमुळेही खूप छान दिसतोय, एकदम असं हिरवागारच आहे आणि पनीर त्यामध्ये व्हाईट व्हाईट छान दिसतंय, त्यामुळे मी कच्चं घातलेलं आहे. आता यामध्ये घालूया गरम मसाला. तर अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि सोबतच पालक पनीरची टेस्ट वाढवण्यासाठी इथे आपण घातलेले कसुरी मेथी, अर्धा चमचा कसुरी मेथी हातावरती अशी, अ, कुस्करून घालायची आहे, म्हणजे काय होतं त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि सोबतच पालक पनीरचा टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये घालतो एक चमचा बटर. अ, ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये बटर नक्की घातलं जातं, तर तुम्ही एकदा घालून बघा या पद्धतीने. आणि जर तुम्हाला रेसिपी खरंच आवडत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि कुठली रेसिपी अजून पाहायला आवडेल तेही मला नक्की सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. तर बघा आपलं मस्त असं हे palak paneer तयार झालेलं आहे. पण ह्याला आपण अजून दोन मिनटं कवर करून शिजवून घेऊया, म्हणजे काय होईल, पा जो पनीर आपण यामध्ये घातलं त्यामध्ये सर्व फ्लेवर उतरतील मसाल्याचे. तर दोन मिनटं आपण याला शिजवून घेतल्यानंतर बघा जसं आपलं गरमागरम असं हे palak paneer तयार झालेलं आहे. तुम्ही रोटी किंवा नान, ब्रेडबरोबर, चपातीबरोबर, कुठल्या किंवा राईसबरोबरही खाऊ शकता, एकदम अप्रतिम लागतं. तर ही कशी रेसिपी वाटली, एकदम आहे ना ढाबा रेस्टॉरंटसारखी, किती बनवायला सोपी आहे, तुम्हाला बघूनच समजलं असेल तर झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त असं हे गरमागरम हिरवंगार असं palak paneer ढाबा रेस्टॉरंटसारखं तयार आहे. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर थोडी फ्रेश क्रीमही घालू शकता तुम्ही. तर मी बघा मस्त असं हे गरमागरम palak paneer एन्जॉय करणार आहे. तर तुम्हीही झटपट बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम palak paneer ब्रेड किंवा नान रोटीबरोबर आणि राईसबरोबरही अगदी अप्रतिम लागतो. तुम्हाला कशाबरोबर खायला आवडेल तेही मला कमेंट्समधून नक्की सांगा.